नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी अगदी येऊ घातली आहे, दाराजवळच आली आहे. यावर्षी दिवाळी मोठी आहे, पण तरी नेहमीप्रमाणे ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावो, भरभराटीची जावो, जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळण्याची जावो आणि त्याचबरोबर जरा आपला परिसर आपण नीट छान स्वच्छ ठेवू ह्याची पण सगळेजण काळजी घ्या. दिवाळीतले पदार्थ काय काय असतात, मी तुम्हाला माझी एक न बिघडणारी चकली दाखवलीच आहे. माझी मावशी सिंधुताई चित्रे यांची ती रेसिपी आहे. मी परत त्याची लिंक शेअर करणार आहे, तुम्ही बघा. त्या चकल्या खरोखरच आजन्म बिघडत नाही, अशी माझी न बिघडणारी चकली तुम्ही करून बघा. आज तुम्हाला मी एक वेगळी रेसिपी शिकवणार आहे, चंपाकली. बघूया आपल्याला काय काय साहित्य लागतं. चंपाकली ना अगदी सोपं, खूप कमी साहित्य लागतं, खूप मस्त आहे, चवीलाही छान लागते आणि दिसायलाही सुंदर आहे. चंपा म्हणजे खरं तर चाफा, तर ते चाफ्याच्या कळीसारखं दिसणारा असा तो पदार्थ असतो. अगदी सोपं आहे, काही नाही. त्याला आपण घेतलाय दोन कप मैदा आणि पाव कप रवा. हे आपण भिजवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला पाक करायचा आहे. त्या पाकासाठी आपण घेतली एक कप साखर. हा चंपाकलीचा पाक थोडासा एकतारी असतो, त्याच्यामुळे एका कपाला एक कपच पाणी आपण घेणार आहोत पाक करताना. त्या पाकात आपण घालणार आहोत लिंबाचा रस आणि वेलची जायफळाची पूड आणि थोडासा रोज इसेन्स. तर चला पहिल्यांदा आपण मैदा आणि रवा भिजवायला घेऊया. हा मैदा घेतलाय आपण, चाळून घेतलाय चांगला. त्यात आपण घालूया रवा, चवीपुरतं मीठ. कुठल्या पण गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं तर ते नेहमी छान लागतं. आता आपल्याला घ्यायचे आहे तूप, पण ते आपल्याला थोडं गरम आणि रूम वितळवून घ्यायचं आहे. तर मी घेते हे दोन टेबलस्पून तूप. झालं, ते वितळलंय तूप, आपण बंद करूया आणि आपण परत मोजून घेऊया, कारण वितळल्यावरती त्याचं प्रमाण वेगळं होतं. त्यामुळे आता आपण वितळवलेलं तूप पण ना मी मोजून घेते. बघितलं ना, आपण दोन टेबलस्पून घेतलं होतं आणि आत्ता ते तूप आपण घालताना जास्त झालं होतं, त्यामुळे ते सगळंच्या सगळं घालणं बरोबर झालं नसतं. त्यामुळे वितळल्यानंतर आपण त्याचं परत प्रमाण मोजून घेतलं. दोन टेबलस्पून तूप आपण घातलंय. छान ते पिठाला लावून घेऊया तूप. सगळ्या पिठाला ते तूप लागलं पाहिजे. आई म्हणायची छान मसाज झाला पाहिजे पिठाला, जे काही आपण मोहन घालतो त्याचा कणाकणाला ते लागलं पाहिजे तूप. हे बघा, आपण असं मळून बघितलं की छान असं बघा गोळा होतोय ना, ह्याचा अर्थ आपलं मोहन छान बरोबर पडलं आणि छान लागलंय. आता आपण ते मळून घेऊया. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडासा पिवळा रंग, त्यामुळे थोडंसं मी वगळते हे, आणि बाकी ह्याच्यामध्ये आपण घालूया पिवळा रंग. आता पिवळ्या रंगात पण वेगवेगळ्या गोष्टी असतात. दोन रंग असतात, एक असतो लेमन येलो आणि एक असतो सॅफ्रॉन येलो. तर लेमन येलो माझा असा एक्सपिरियन्स आहे की जेव्हा आपण तो लेमन येलो रंग वापरतो ना, तो तळताना जरासा तो करपतो रंग, आणखीन एकदम वेगळाच दिसतो तो रंग, बरोबर होत नाही किंवा कधी कधी खूपच फिकट येतो. पण सॅफ्रॉन येलो आहे ना, असं आता भिजवताना कदाचित वाटेल तुम्हाला की हा पिवळा कुठे, हा तर केशरी दिसतोय, पण नंतर भिजून झाल्यावरती ना, तळल्यावरती तो करेक्ट वाटतो रंग. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये सॅफ्रॉन येलो कलर घालते. ह्या रंगाचा भिजवायच्या आधी मी पांढऱ्या रंगाचा भिजवते. आता हाताला तो रंग लागलेला असतो म्हणून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला साधारण पुऱ्यासारखी ती कणिक भिजवायची. छान घट्ट भिजला गेलाय तो गोळा. आता आपण हा ठेवून द्यायचा आहे साधारणतः पंधरा मिनिटासाठी, त्यापेक्षा जास्त ठेवायची गरजच नाहीये. आता आपण तो ह्या रंगाचा भिजवून घेऊया, पिवळ्या रंगाचा. हे पहा, आपण छान आपला मस्त भिजवून बघितलं ना कसा, आणि छान पिवळा दिसतोय, धम्मक फुलासारखाच दिसतोय रंग तो चाफ्याच्या. मस्त घट्ट भिजवून झाली आपली कणिक, दोन्ही कणिक भिजवून झालंय. आता आपण ते ना जरा पंधरा मिनिटं ठेवून देऊया आणि साखरेचा पाक करायला घेऊया. मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण एक कप साखर घेऊया, पण मी इथे दोन कप साखर घेतली आहे, कारण जरा आपल्याला ती चंपाकली त्याच्यात बुडवायची आहे. थोडासा जास्त पाक झाला तर मी तुम्हाला आणखीन काहीतरी त्याची रेसिपी शिकवेन. तर आता आपण ह्या दोन कप साखरेला दोन कप पाणी घेऊया.
आणि साखरेचा एक तारी पाक बनवूया. म्हणजे शक्यतो तुम्ही जेवढा मैदा घेतलाय ना तेवढा तेवढी आपण साखर घेऊया असं धरूया. ती बुडेल, म्हणजे मला माहिती आहे तो पाक उरणार आहे खूप. त्याचबरोबर तुम्हाला मी त्याच्यावरून थोडंसं पिठी साखर भुरभुरवणारी पण एक पद्धत दाखवणार आहे. तर बघूया आपण आपला पाक कसा धरतोय ते. थोडासा अजून यायला पाहिजे, एक तार त्याला थोडं व्हायला पाहिजे, ऑलमोस्ट होत आलंय. आपण त्याच्यामध्ये थोडा लिंबाचा रस घालूया. अक्षरशः अर्ध्या लिंबाचा रस आहे मी घेतलेला हा. आपण त्याच्यामध्ये थोडासा रोज इसेन्स घालूया. मस्त सुवास येतोय पहा रोज इसेन्सचा. म्हणजे आपल्या चाफ्याच्या फुलाला गुलाबाच्या फुलाचा वास येणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट, लिंबाचा रस घातला ना की एक पदार्थ ज्या ज्या पदार्थात तुम्ही जो पदार्थ पाकात बुडवताय त्याला एक प्रकारची चकाकी आणि लकाकी येते, म्हणून तो लिंबाचा रस चवीलाही छान लागतो आणि त्याचा फायदाही होतो. अगदी किंचित मी वेलची जायफळाची पूड घालते, जास्त नाही आहे. झाला हा पाक झालाय, हा थंड झाल्यावरती करेक्ट होईल. हा पाक खूप कडक पाक नाही करायचा आहे मला. पाक आपला झाला, आता आपण चंपाकली लाटायला घेऊया. तर आपलं पीठ भिजलंय चांगलं. आता हे पीठ ना, कारण ह्याच्यात आपण रवा घातलाय म्हणून एकदा आपण फूड प्रोसेसरमधनं फिरवून घेऊया. तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यातनं पण ते फिरवून घेऊ शकता. आधी आपण व्हाईटवाला फिरवून घेऊया, कारण आपण त्याच्यात रवा घातलाय ना, तर ते पूर्वीच्या काळी हे पाटावरवंट्यावरती कुटायचे, पण आपल्याकडे आता फूड प्रोसेसर, मिक्सर या सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्यामुळे ते करायची गरज नाहीये. हे सगळं असं एकदा एकत्र करूया. हे बघा, लगेच आपल्याला कळतं की तो स्मूथ झाला एकदम. आणि हे परत एकदा तोडून अजून एकदा फिरवूया. दोनदा फिरवलं की that is enough. त्याच्यात मी काहीही घातलं नाहीये, तूप वगैरे काही गरजच नाही कशाची. परत एकदा मी तुकडे करते. हे असे असाच प्रोसेस तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यातनं करू शकता. मिक्सरमध्ये असंच फिरतं व्यवस्थित.
तुमच्या लक्षात येईल बघा, आधीपेक्षा पीठ आणखीन किती छान स्मूथ झालंय ते. हं? असाच आपण आता तो पिवळा रंग करून घेऊया. मगाचसारखा आपण परत एकदा हा प्रोसेस रिपीट करणार आहोत. हे बघा, ऑलरेडी स्मूथ झालंय, अजून एकदा फिरवलं की ते होऊन जाणार. चांगला मस्त रगडून निघालाय पिठाचा गोळा, आता तयार आहे. वा बघा किती मस्त झालाय बघा. आता आपण हे लाटायला घेऊया. आता ना ह्या तुम्हाला मी जरा दोन पद्धतीच्या दाखवणार आहे, एक कळीसारखी आणि एक वेणीसारखी. आता हे ना फार जाड नाही आणि फार पातळ पण नाही लाटायची, पण तुम्ही त्याला पाहिजे तर थोडासा मैदा लावू शकता लाटताना. ह्याची आपण आता मस्त पोळी लाटूया. एकच आहे की एक संघ करायला पाहिजे हा, ते म्हणजे मध्ये जाड साईडला पातळ वगैरे असं नाही, सगळीकडे जरा शक्यतो एक संघ झालं पाहिजे ते. I think that's enough. हां, आता मी हे कुकी कटर वापरते कारण त्याला अशी धार असते म्हणून. तुम्ही ह्यांनी पण त्याच्या पुऱ्या करू शकता, आपलं काय म्हणतात ते वाटीनी पण करू शकता. त्या म्हणजे कशा एकसारख्या होतात ना पुऱ्या, मग थिंक बस तेवढ्या चार होतील. पहिल्यांदा मी तुम्हाला कळीवाली करून दाखवणार आहे आणि मग नंतर तुम्हाला मी वेणीवाली करून दाखवणार आहे. आता हे जे आहे ना, साधारणतः इथे आणि इथे थोडीशी जागा सोडायची आणि इथून असं कात्रण फिरवायचं, फुल शेवटपर्यंत ते जाऊन द्यायचं नाही. हे बघा इथे आणि इथे जागा सोडायची. आणि आता हे ना आपल्याला हे बघा हे असं झालंय, आता हे रोल करायचंय आपल्याला.
असं टोक घ्यायचं इथे आणि एंडला देठ असतो ना तसा त्याला थोडासा देठाचा शेप द्यायचा प्रयत्न करायचा. यासाठी मी थोडंसं असं त्याला एक पिळा मारते नेहमी, म्हणजे असं ते बघा हे असं कळीसारखं दिसतंय, दिसतंय ना कळीसारखं चाफ्याच्या. पहा रंग पण तसा आलाय ना. हे आपण ठेवूया साईडला. हे आता जरा कुठे मला वाटतं त्या कात्रणाला माझी दया आली. हे बघा असं कळलं ना, म्हणजे इथे आणि इथे जागा सोडायची आणि आता हे आपण रोल करायला घ्यायचं. एक अशी आपण त्याला गोल हे करूया आणि एक त्याला असं देठासारखा शेप देऊया. आता एक आपण छोटासा एक्सपेरिमेंट करूया. एक आतलं मी घेतलंय, थोडीशी मी किंचित मोठी करते अजून ती. हा, ह्याच्या आतमध्ये मावेल एवढी मी ती करते. आता परत आपण हे कापून घेऊया आणि हे ना आपण ह्याच्यावर ठेवूया सेंटरला, हम्म आणि त्याच्या सकट ते फोल्ड करूया. काही नाही, फक्त दिसायला छान दिसतं. हे तळल्यावरती ना त्याचे ते छान रंग मधले पण बाहेर येतात. असं तुम्ही गुलाबी आणि पांढरं पण करू शकता. माझा हात काही फार सुबक नाहीये, माझं ड्रॉइंग काही फारसं छान नाहीये. माझ्या कितीतरी भगिनी माझ्यापेक्षा खूप छान करू शकतील याची मला खात्री आहे. Please excuse me. हे पहा, ही अशी पण एका प्रकारची कळी.
हम्म? आता मी तुम्हाला एक अशी शिकवतेय की जी ना जरा वेगळ्या पद्धतीची, म्हणजे वेणी जी म्हणतो त्याला. तर दोन्ही चंपाकलीचेच प्रकार आहेत, इन्ग्रेडियंट सगळे तेच आहे, फक्त लाटायची पद्धत वेगळी आहे. आपण असा गोल लाटून घेतलाय. आता ह्याचा ना आपल्याला एक आयताकृती करायची आहे. आता इथे पण ना, इथे वरती आणि इथे खालती जागा सोडून आपल्याला मध्ये हे पाडायचे. एक्स्ट्रीमली सॉरी, माझं ते कात्रण बरोबर नाहीये, तर ते एक्झॅक्ट सरळ येत नाहीये, इतकं वाईट नाही करता येत मला. ओके, आता हे आता बघा, पहिला हा फोल्ड असा घ्यायचा आणि हे सील करायचं. हम्म आणि परत हा सेकंड फोल्ड घ्यायचा असा आणि परत हे सील करायचं, चिकटून टाकायचं असं. बघितलं? आता आपल्याला हे असं इथून एक त्याला टोक करायचंय आणि इथून परत एक टोक करायचंय. हम्म अशी दोन टोकं झाली ती असं असं करा, ऑटोमॅटिकली ही मध्ये त्याचं सेंटर काढायचं आणि त्या सेंटरच्या मधून हे असं इथे असं फिरवायचं की ते असं छान बघा वेणीसारखं दिसतं. थोडंसं इथे देठासारखा शेप देऊया आपण आणि इथे असं टोक करूया. हे बघा, याच्यात डिप केलं पिंकमध्ये आणि याला आपण थोडंसं खालून ग्रीन कलरनी पेंट केलं. हे बघा, सेम आपण असं डिप केलं आणि ग्रीन कलरनी थोडंसं त्याला पेंट केलं. अशा छान त्या दोन्ही बाजूनी आपण भाजून घेऊया. मंदच तेलावरती भाजायच्या आहेत त्या, फार तेल गरम नाही ठेवायचंय. हे बघा, आणि त्या गरम असतानाच आपल्याला पाकात टाकायच्या. दोन सेकंदांनी आपण त्या पाकात टाकूया. आता ह्या पिवळ्याला पण तसंच करूया आपण. तर चांगले पदर सुटतायत. आता आपण ह्याच्या कळे कळीसारख्या केल्यात ना, त्या आपण टाकूया. रंगात थोडं पाणी असतं, त्याच्यामुळे टाकताना जरा सांभाळून. ह्या पहा, ह्या कळ्यांसारख्या चंपाकली चाफ्याच्या कळ्यांसारख्या झाल्या. आणि जर काहीही न लावता करायचं असेल तरीही तुम्ही त्या टाकू शकता. मी काही नाही लावते, जस्ट सिम्पल आपण ते करून घेऊया. ह्या ज्या आपण मध्ये व्हाईट टाकलंय ना, त्यावाल्या पण बघा कशा दिसतात. हे बघा किती त्याचे ना सुंदर पदर सुटलेत पहा त्याला, किती छान दिसते ना वेणीसारखी. ह्या हलके पाकात टाकूया.
एकदम कुरकुरीत झाल्यात त्या आणि खुसखुशीत झाल्यात. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ तो ठेवायची गरजच नसते पाकामध्ये त्या. हे पहा, किंवा तुम्ही काय करू शकता, ह्या गरम असतानाच ह्याच्यावरती अशी पिठी साखर भुरभुरायची, म्हणजे ती पिठी साखर त्याला चांगली चिकटते. म्हणजे तुम्हाला पाहिजे तर ते पाकात टाका किंवा आपण पिठी साखर घालून चिरोटे करतो ना तशा केल्या तरी हरकत नाही. हे पहा, एकदम आवाज येतोय तुम्हाला, अतिशय कुरकुरीत झाल्यात त्या. असा कळीचा शेप येतोय बघा त्याला पूर्ण असा. हा पहा, सत पाकात टाकायचं तर पाकात टाका, तुम्हाला जसं चिरोट्यासारखं, पण ते गरम असतानाच त्याच्यावरती आपल्याला हे भुरभुरवली पाहिजे पिठी साखर. तयार आहे चंपाकली. किती सोपं आहे ना. मैदा, रवा, साखर या व्यतिरिक्त काही लागत नाही त्याला. अशा मस्त चंपाकली तयार आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाकातल्या करा किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर त्या गरम गरम असताना त्याच्यावरती पिठी साखर भुरभुरवा. अशा दोन्ही पद्धतीच्या करू शकतात तुम्ही. अशा कळ्यांसारख्या पण करा किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशा ह्या वेणीसारख्या पण करा. दोन्ही पद्धतीच्या चंपाकली आहेत. कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्यात एकदम त्या, मस्त कुरकुरीत झाल्यात आणि जरासुद्धा मऊ पडल्या नाहीत. ते मला असं वाटतं रव्यामुळे, रवा आणि आपण जरा तो मिक्सरमधनं फिरवून घेतला त्याच्यामुळे तर अशा छान कुरकुरीत खुसखुशीत अशा त्या झाल्या आहेत. पाकसुद्धा आपला छान चकचकीत झाला आहे, कारण आपण त्याच्यात लिंबाचा रस घातला होता, त्यामुळे ते दिसायला छान दिसत आहेत आणि त्या चवीलाही मस्त लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही करा चंपाकली आणि मला सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. नेहमीप्रमाणे शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना माझ्या चॅनलबद्दल सांगा आणि ह्या दिवाळीला नक्की चंपाकली करून माझी आठवण काढा. आणि सर्वात महत्त्वाचं, बेल आयकनला हिट करायला विसरू नका.